महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. गडकिल्ले आणि प्राचीन ठिकाणी जाऊन मद्यपान केल्याच्या, वास्तूंचं नुकसान केल्याचे प्रकार राज्यात घडत असून याला पायबंद घालण्यासाठी महायुती सरकारनं आता कायदा केला जाणार आहे. या संदर्भातील सुधारणा विधेयक कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधानसभेत सादर केले आहेत. मंत्री चंद्रकांत पाटील यांनी महाराष्ट्र प्राचीन स्मारके, पुराण वास्तुशास्त्र विषयक स्थळे विशेष सुधारणा विधेयक विधानसभेत सादर केले. चंद्रकांत पाटील म्हणाले, खूप महत्त्वाचं विधेयक हे आहे. गडकिल्ल्यांवर मोठ्या प्रमाणावर दारू पिणं, तिथल्या इमारतींचं नुकसान करणं याला आतापर्यंत कायद्यामध्ये शिक्षा करण्याची काहीही तरतूद नव्हती. आता 1 लाख रुपये दंड आणि 2 वर्षांची शिक्षा अशा प्रकारचे दहशत निर्माण होईल अशा प्रकारची तरतूद असलेलं हे विधेयक आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना मंत्रिमंडळानं या निर्णयाला मंजुरी दिली होती. नंतर याचा मसुदा तयार करण्यात आला. यापूर्वी 2020 मध्ये सरकारनं असा गुन्हा करणाऱ्यांना 1 वर्ष कारावास आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा करण्याची तरतूद केली होती. राज्यात अनेकदा किल्ल्यांवर दारू, ड्रग्ज सेवन करून धिंगाणा घातल्याच्या घटना उघडकीस आल्या होत्या. असा प्रकार रोखण्यासाठी कडक कायदा करण्याची मागणी विधानसभेत वारंवार केली गेली होती. त्यानंतर आता सरकारनं शिक्षेचा कालावधी आणि दंडाच्या रकमेत वाढ केली आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.